namskar, आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत सणासुदीला किंवा जसे जसे सण येतात त्यानुसार आपला शिलाईचा बिझनेस जर आपण वाढवायचा असेल तर आपण अगोदर काय गोष्टी करायला पाहिजे जेणेकरून सणासुदीला आपल्या शिलाईच्या बिझनेसमध्ये आपली जास्तीत जास्त ग्रोथ होईल, जास्तीत जास्त आपल्याला ऑर्डर येतील. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर बघा, सणाच्या आधी 8 दिवस अगोदर आपल्याला आपण ज्या ज्या काही गोष्टी शिवतो, जसं जर तुम्ही ड्रेस शिवत असाल किंवा ब्लाऊज असेल, पिकोफॉल करत असाल किंवा कुर्तीज वगैरे बनवत असाल, लहान मुलींचे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस आहेत, परकर पोलके किंवा फ्रॉक्स आहेत, अशा पद्धतीची ज्या काही तुम्ही गोष्टी बनवता त्या रिलेटेड तुम्ही एक तुमचं असं पॅम्पलेटसारखं काहीतरी ऑनलाईन तयार करा. आता भरपूर सारे ॲप्स आहेत ज्याद्वारे आपण ते तयार करू शकतो आणि त्याद्वारे तुम्ही मार्केटिंग करा. आता मार्केटिंग कसं करायचं तर बघा, व्हॉट्सअप ग्रुपद्वारे किंवा फेसबुक, इंस्टाग्रामद्वारे तुमच्या जवळचे जे काही फ्रेंड सर्कल आहे त्यामध्ये तुम्ही ते फोटो सेंड करा आणि त्याद्वारे तुम्ही तुमच्या शिलाई कामाचं आहे ते मार्केटिंग करा. जसजशा तुम्हाला जसं मार्केटिंग चांगल्या प्रकारे तुम्ही कराल तसं तसं तुम्हाला ऑर्डर येत जाईल. आता ऑर्डर आल्यानंतर आपण काय करायचं आहे तर बघा, पहिली गोष्टी तुम्हाला क्वालिटी चांगली द्यायची आहे. तुम्ही जे काही काम करताय, जे काही शिवताय ते चांगल्या प्रतीचं असावं, दर्जेदार असावं, कोणत्याही म्हणजे शॉर्टकट नसावा. जेवढं आपण छान प्रकारे ती गोष्ट स्टिच करून व्यवस्थित देऊ, त्याचबरोबर त्याचं पॅकेजिंग असेल किंवा जे ते आपण कस्टमरला हँडओव्हर करताना आपण जर व्यवस्थितरित्या व्यवस्थित प्रेस करून व्यवस्थित बॅगेमध्ये घालून ते आपण हँडओव्हर केलं तर कस्टमर त्यामुळे इम्प्रेस होतो आणि आपल्याला जास्तीत जास्त ऑर्डर येत जातात. तर बघा अशा पद्धतीने. त्यानंतर बघा, तुमचं प्री प्लॅनिंग असलं पाहिजे. जेव्हा तुम्ही एखादा बिझनेस करत असता त्यावेळेस तुमचं असं अगोदरी त्या 8 दिवसाचं प्लॅनिंग ठरलेलं असायला पाहिजे. त्या 8 दिवसामध्ये तुम्हाला जेवढ्या ऑर्डर येतील तेवढ्या तुम्हाला कंप्लीटसुद्धा करता आल्या पाहिजेत. त्यानुसार तुम्ही त्या गोष्टी करत जावा. म्हणजे आता 8 दिवसा असेल किंवा 15 दिवस अगोदर असेल तर तुम्ही ऑर्डर घ्यायला सुरुवात केली तर तेवढ्या त्या कंप्लीट होतील का तेवढ्या दिवसामध्ये, ते सुद्धा तुम्हाला पाहायचं आहेत आणि तेवढ्या लिमिटेड ऑर्डरच तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि तेवढा स्टॉक कंप्लीट करून जे वेळच्या वेळी जर ते कस्टमरला पोचलं, त्यांनी ज्या वेळेत मागवले त्या वेळेत, तर ते कस्टमर नेक्स्ट टाईम इम्प्रेस होऊन त्यांची पुढची ऑर्डर असेल किंवा त्यांचं पुढचं जे काही शिलाईचं काम असेल ते आपल्याकडूनच करून घेतील. तर या काही गोष्टी आहेत त्या आपण लक्षात ठेवायच्या आहेत आणि जेव्हा तुम्ही या गोष्टी करत जाल हळूहळू तेव्हा कस्टमरचा विश्वास आहे तो तुमच्यावर बसेल आणि नेक्स्ट तुमच्या ऑर्डर आहे ती जास्तीत जास्त येत जाईल आणि तुमच्या बिझनेसमध्ये ग्रोथ होत जाईल आणि तुम्हाला त्याकडे जास्तीत जास्त कस्टमर वाढतील आणि तुमचा सेल आहे तो चांगल्या प्रकारे होईल किंवा तुमचा जो शिलाईचा व्यवसाय आहे त्यामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला इन्कम तयार होईल. तर अशा प्रकारे या काही छोट्या गोष्टी होत्या ज्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. अशा छान छान व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.